Riteish आणि Zenelia सोबत तुम्ही अ, वेड चित्रपट केला, वेगळ्याही फॉर्मॅटमध्ये, म्हणजे सिरियल्समध्ये नवीन कलाकारांसोबत, या पिढीच्या कलाकारांसोबत तुम्ही अ, काम करताय, तर अ, त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमचा अनुभव व्यक्तिशः, म्हणजे आता सिरियल्समधला किंवा अगदी वेड चित्रपटातला, तो कसा राहिलाय?
हा, आता ह्याच्याबद्दल बोलायचं बघितलं
फक्त रितेशच्या निमित्ताने एक की रि- तुमचा जेव्हा सिनेमाचं शूट झालं, तो मूवी आणखीन आला नव्हता, शूट कंप्लीट झालेलं रितेशनी त्या दिवशी शेअर केलेलं. त्या दिवशी Riteish देशमुखांनी Ashok Saraf यांच्याबद्दलची जी पोस्ट लिहिली होती ती आपल्या सगळ्यांच्या मनाला स्पर्श करणार होती. म्हणजे मला ती अजूनही जशीच्या तशी आठवते म्हटलं तर वावगं ठरणार नाही या अर्थी पण.
नाही काय, तो Riteish Deshmukh हा एकदम सेन्सिटिव्ह नट आहे. तितक्याच त्याला डायरेक्शनमध्ये सुद्धा त्याची त्याला काय कुठला शॉट कसा घ्यावा आणि कुठल्या कुठल्या अँगलने घ्यावा, कितपत घ्यावा, कुठे कट करून दुसरा शॉट लावता येईल याची पूर्ण माहिती आहे. आणि तो जेव्हा डिरेक्शनमध्ये उतरतो तो पूर्ण त्या महत्वाने होतो. हे जे मी बघितलं तिकडे मी सेटवर पहिल्यांदा माझी त्याची तशी ओळख नव्हती. मला त्यांनी वेडसाठी विचारलं, म्हणाला माझ्या वडिलांचा रोल आहे, कराल का? हो म्हटलं करेन ना, कारण मला मी तो करतोय म्हटलं म्हटलं तो डायरेक्शन, म्हटलं तू डायरेक्शन करतोयस का, तर मी करतो. तर त्याच्या डायरेक्शन म्हणून मी केलं आणि माझ्या लक्षात आलं की या मुलाला माहिती आहे सिनेमा म्हणजे काय माहिती आहे. त्यामुळे माझे सीन आणि त्याचे सीन इतके झाले की त्यातला जो रिलेशनशिप आहे त्याच्यावरची ती इतकी प्रकर्षाने मस्त उठून दिसली की लोकांना ते फार अतिशय आवडलं. त्यामुळे वेड हे पिक्चर हिट झालं त्यांचं पहिलं.
हो.
हो, कारण चांगल्या रीतीने त्यांनी प्रेझेंट केलं लोकांसमोर. म्हणजे मी आज इतकी वर्ष सिनेमा इंडस्ट्रीत असून मी ते जेव्हा पिक्चर पाहिलं तर मला ते वेगळ्या दृष्टीने आवडलं ते, की ज्या पद्धतीने प्रत्येक शॉट त्यांनी घेतलेला आहे त्यातला एक वेगळेपण दिसून येतं त्याचं स्वतःचं. टॅलेंटेड आहे म्हटलं, टॅलेंटेड आहे आर्टिस्ट.
अच्छा, Zenelia?
Genelia ही बिचारी छान बाई आहे माझं, अतिशय सुंदर बाई, काय नाही हसतमुख बाई. मी तिला नेहमी हसवळ्या खाल्ल्याच काय दरवेळेला तू, ती हसत असते आपली, खुश असते आणि ती तिचं लक्ष असतं. असं एक मराठी भाषा तिची नाही आहे, पण मराठी भाषेवर करण्यासाठी ती जीवाताड मेहनत करते.
हो,
ती मेहनती आर्टिस्ट असेल ना तर आपल्याला फार अतिशय आवडतो. आणि माणसाने नटाने कुठल्याही मेहनती असावं.
क्षेत्र कुठलंही असो, माणूस मेहनती असणं खूप महत्वाचं असतं.